नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्या तर तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. भरपूर दिवसांनाच आता भेटतं, सध्या टाइम नसता म्हणून. आता चालला आम्ही या धबधब्याला. बघूया अजून खपी झाला नाही. आंबोली आंबोली म्हणत होते पण नाही अजून. आता चालले सौर्याकडे आहे, सौरभ बिद्रेच्या घराकडे, आणि ते सामान घेणार आणि बघूया आता खय खय जायचा. पोरग्या सगळे मित्र. सौर्याच्या घरा गेला, भैया इकडे तयार करता. आचार्य आज भैया काय काय घेतल्या ना. खय जाऊचा भैया?
होय तर अजून फिक्स नाही.
फिक्स नाही पण काहीतरी जाऊचा. आता निघाला, सगळा सामान विमान ह्या भरला आणि ड्रायव्हर बसलो गजानन बांदिवडेकर.
घेते हॅलो,
इकडे भैया शेटत आणि चालला आता हरकुल डॅमला तिकडे डायरेक्ट.
हा बोल. हा ये आरमार जवळ, आरमार.
चला
माझी गाडी चावी आहे बघ. हॅलो, माझ्या फडक्या
हिला होती ट्यार, बाकी सगळे येतात पाटणावरून, आम्ही दोघ जण आणि हे दोघ जण थांबले होते. आणि हे वडापाव आणि हे खातच तो संजू हा आणि तातो काय ह्यो ह्यो खाता.
तो कसं खाऊन येता बघ.
आमका लागली भूक हा, आणि हे दोघ जण खातच चांगले पोट पोटावर कसं हात फिरवत. चला आता मी चालला, चला फायनली आम्ही निघाला. लय उशीर लागलो टाइमपास करत. सौरव आणि गजू गाडी घेऊन येतात आणि साहिल गुबडो वाटतं गाडी घ्या.
उगाच टाइमपास.
साहिल गुबडो पण आणलं गाडी घेऊन.
होय होय.
होय
हम्म आम्ही चालला, जयेश लाडे पण आहे.
जयेश लाडे पण आहे.
चला बघूया, आम्ही चाललो चौघ जण, येतील ते येतील बाकीचे. चला
अंगावर मारते. काठीच्या देश आज जाऊचा,
मग थंय ना जाणार
चला
मग इकडनं गेला होतो पियर
आहे ना, रस्तो खराब आहे. ह्यो रस्तो तरी बरी एक साइड चांगलो केला नाही.
चला, इकडनं रस्ता चांगलो आता, त्या इकडनं जाऊया, तिकडनं रस्ता खराब हा. आता हिला नांदगाव, आता नांदगावसून मस्त की मारणार लेफ्ट, सॉरी सॉरी लेफ्ट नाही, डाव्या बाजूला,
रुपयान माका फोन केला कशा, रुपयान कशा फोन केला सौरान होतात त्या.
धुत्या हाताला,
त्या आता
धुत्या हाताला, खात्या हाताला नाही, धुत्या हाताला. माझ्या सॉरी कशा बोलले, इंग्लिश मध्ये लेफ्ट म्हटला ना, मराठीत बोलूचा, डाव्या हाताला म्हण.
हॅलो, नांदगावात आम्ही आता लेप मारला. नांदगाव नांदगाव मारीन धरून. हॅलो,
हिला फोंड्यात आव. आणि अरे इकडे काय नेहमी गर्दी हा ती हाच, अरे वैताग रे.
आता वाजले
चला फोंड्यात जावं लागतं मग.
बारा चोपन्न झाले.
चला चला,
वाटतं.
हरकुळ आहे ना नऊ किलोमीटर आहे ना, मारला आम्ही खात्या हाताकडे वळला. खात्या हाताकडनं आता जावचा सरळचा. सणांना पिरी पिरी जाऊया रे.
ट्रक घे बाब्या.
हे ट्रक घेऊन जाऊया, दहा टायरा.
हो
आता राईट मारला ना तिकडनं ये.
एकदा जे पोहोचला डॅमला, वाटता मस्त आहे सगळा.
झाला सगळा चालू केला मरो येव काला पाऊस आता म्हणून बांधता.
अबे रांडीच्या काय बांधलं नाही ना
बाकी सोडत बाकी पटकन.
होय, कधी होणार जेवण काय माय. यांचं जेवण बिवण झाले इकडे त्यांची पार्टी आहे. पाऊस आता म्हणून बांधता.
वाजले किती रांडी चालू एवढ्या जेवण रांडी हो बाबा.
हॅलो खोबरा किसूक बघा साहिल कोबडे. आज होणार ना किसून साहिल?
या बाबा डाऊल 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 डाऊल.
वतला वतला जरा या मोठा असताना तर माझ्या घरातला असताना मी कापलं असतं लगेच.
हा काय झालं त्याला डाऊल झालं.
या माझ्या डोंगरावर बसवलास ना आता.
काय रे सौर्य, काय ए काय आला रे, ए काय आला रे, काय आला गजू? गजू फक्त उगी चौकट. हा चिकन सिक्स्टी फाय झालेला आहे. ओ सिक्स्टी फाय वाले कुठून आलात तुम्ही?
आम्ही तर आहे तू
हो ह्यो खावक जागी पाय मगाशी धारो घेऊन फिरत हा. काय एकदा दाखवू. हा पाड पाड.
लायटर दे रे.
काय रे अण्णा? अण्णा नुसतं चिकन सिक्स्टी फाय खाऊन खाऊन कंटाळलो, जेवणार नाही वाटतं. हो चिकन सिक्स्टी फाय कसं खाता आचारी. भात झालेला त्या टाकलेला होता चिकन भात, चिकन रस झाला.
तू काय करतो? अ, तो पाणी कसं पिता?
काय रे अण्णा,
ग्लास कुठे आहे? अशो इकडे बाहेर ये. आणि झा- झाकण वर कर पण पडणार ना. ग्लास ते गाडीत आ, पोलोत.
भारी वाटतं रे, एक नंबर रे, मस्तच वाटतं रे. भैया वय ना आचारी वर येईल आता. भैया जातं का पेव तिकडे? हे भारी आयडिया जेवणाची. आ, एक नंबर निवांत वाटतं, भारी वाटतं, एक नंबर.
गौरव आहे, आय गौरव आहे, गौरव आहे, गौरव आहे.
काय रे ए, सगळे मजाच मजा, मजाच मजा. ए अण्णा, हे काय झालं, पडलं जरा. बघा जेवण बिवण घेतला, हे बसले बसले एक एक जण. काय रे त्याच बसू भारी आहे, थंयच जाऊया आपण जेव.
मामाजी.
मी कसं चोर बसलो हा. कसा आला तात्या?
एक नंबर.
एक नंबर. आचार्य एक नंबर केला म्हणतात बारिया. दोन नंबर, दोन नंबर.
एक नंबर खतरनाक.
काय यायला लागतंय? ओ कुठून, ओ कुठून, अरे कुठून?
वरून.
खोट बोलायचं नाही.
फॅमिलीतून, फॅमिलीतून.
फॅमिलीतून. हा कुठून? फॅमिलीतून. ओरिजिनल, ओरिजिनल. तिकडे जाऊन का इकडे ओरिजिनल.
कॅमेरा इकडे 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 यायला लागतो.
तर चालला आता घराक ना संजय होय ना?
होय होय.
काढू फक्त लक्षात ठेव, माका उद्या बांधे होते.
हा. चालला होता का? मजा केला मस्त मस्त की. बाकी सगळे गेले. तर हा सूरज ओपन आणि आम्हीच पहिले आणि आम्हीच पाठी राहिला.
नाही पोलो.
पोलो चिठ्ठी चालली आहे पुढे. चला तर बघा पापा व्हिडिओ हे थांबवतोय.
बाजू वाया.
ह्यो शंभडो बघ असलो पूर पूर करता. शंभर काढशील बॅकग्राऊंड येता शंभर काढशील.
बॅकग्राऊंड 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 म्युझिक.
चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओ. व्हिडिओ आवडला लाईक बी शेअर करत राहा. जाऊन दे, सबस्क्राईब करा. होय ना संजय?
होय होय.
मरो संजय काय चायनीजचं दुकान खुलूचा की आता?
नाही, दुकान चालू आहे.
नाही, तसं ओमकार चालू करत विलेज हा आपलं. चला टाटा बाय बाय.